नमस्कार, Mrunal Recipesमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. काय मग तयारी चालू आहे ना बाप्पाच्या आगमनाची? आज बनवूया झटपट अगदी कमी वेळात होणारे भाजक्या चण्याचे म्हणजेच डाळ्याचे लाडू. त्यासाठी मी इथे भाजलेल्या चण्याची साल काढून मिक्सरमध्ये बारीक दळून घेतले आहे. कढईत तीन ते चार चमचे तूप गरम करून दोन वाटी डाळ्याचे पीठ दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर भाजूया. डाळ्या भाजलेल्या असतात त्यामुळे जास्त भाजण्याची गरज नाही. भाजून झाले आहे. आता हे मिश्रण काढून घेऊया. मिश्रण कोमट झाले की एक वाटी पिठी साखर, तीन ते चार चमचे किसलेले ड्रायफ्रूट, अर्धा चमचा वेलची पावडर हे सर्व छान मिक्स करून घेऊ. आता ह्याचे लाडू वळतात का हे बघूया. अगदी योग्य वळत आहेत. आता ह्याचे लाडू वळून घेऊ. वरून सजावटीसाठी किसलेल्या पिस्त्याचे काप लावू. अशा प्रकारे झटपट असे डाळ्याचे लाडू तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.